आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि या मेळाव्यामध्ये raj thackeray नेमकी कोणती भूमिका मांडतील याकडे सर्वच मनसैनिकांचं लक्ष होतं. खरं तर हिंदुत्वाचा मुद्दा असेल किंवा मराठी भाषेचा मुद्दा असेल यांना घेऊन raj thackeray यांनी त्यांची तोफ जी होती ती धडाडली की खरं तर हिंदुत्वाचा प्रश्न आणि Aurangzeb तसेच कबरीचा मुद्दा यांवर सुद्धा त्यांनी भाष्य केले की आता सध्या ज्यावेळी चित्रपट विकी कौशलचा छावा चित्रपट आला त्याच वेळी सर्व हिंदूंना इतिहास समजला का, तेव्हाच हिंदूंना जाग आली का, असा सवाल raj thackeray यांनी उपस्थित केला. याशिवाय मराठीचा मुद्दा खरं तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये मराठीला घेऊन बऱ्याच चर्चा रंगल्या आहेत आणि बरेच वाद होताना सुद्धा दिसून येत आहेत. याबद्दल raj thackeray यांनी म्हटलं की उद्यापासून कामाला लागा आणि सर्व बँकेत जाऊन चेक करा की ते मराठी भाषा वापरली जाते की नाही, किंवा सर्व सरकारी कार्यालय असतील, आस्थापने असतील त्या विभागात मराठी भाषा वापरली जाते की नाही हे सुद्धा बघा. आणि जर मराठी इतर प्रांतातील लोक नागरिक जर महाराष्ट्रात राहत असतील आणि जर त्यांनी मराठी बोलायला नकार दिला तर त्यांच्या कानशिलात लगावा, असा सूचक इशारा सुद्धा यावेळी raj thackeray यांनी दिला. याशिवाय नद्यांचं प्रदूषण या मुद्द्यावर सुद्धा raj thackeray यांनी भाष्य केलं. खरं तर कुंभमेळा आताच नुकताच पार पडला आणि कुंभमेळ्यामध्ये गंगा स्नान अनेकांनी केलं, अनेक राजकीय नेत्यांनी, सेलिब्रिटींनी तिथे उपस्थिती लावली होती. पण त्यानंतर एक कार्य एका कार्यक्रमात raj thackeray यांनी मात्र त्या कुंभमेळ्यात मी गेलो नाही कारण तिथे अशुद्ध पाणी असतं, ते पाणी चांगलं नाहीये असं भाष्य केलं होतं. आणि त्यानंतर राजकीय गदारोळ माजला होता, अनेक राजकीय नेत्यांनी त्यावर प्रतिक्रिया सुद्धा दिली होती आणि raj thackeray यांच्यावर टीका केली होती. पण तो मुद्दा घेत raj thackeray यांनी आज लावरे तो व्हिडिओ म्हणत एक व्हिडिओ दाखवला ज्यामध्ये नद्यांचं प्रदूषण कशा पद्धतीने होत आहे, महाराष्ट्रात संपूर्ण राज्यामध्ये कोणकोणत्या नद्यांची वाईट स्थिती आहे, कोणकोणत्या नद्या प्रदूषित आहेत यांची सुद्धा नावं raj thackeray यांनी सांगितली. याशिवाय नद्यांची प्रदूषणाची व्हिडिओ सुद्धा त्यांनी दाखवली आणि सध्या मुंबईमध्ये पाच नद्या होत्या असं त्यांनी सांगितलं आणि पाच नद्या होत्या पण त्यातील आता एक नदी म्हणजे पूर्णतः मरायला आली आहे, म्हणजे ती म्हणजे मिठी मिठी नदी ही पूर्ण आता सर मरायला आली म्हणण्यापेक्षा मारली आहे असं सुद्धा raj thackeray यांनी यावेळी सूचित केले. raj thackeray सध्या सत्तेत नसले तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे मनसैनिकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळाली आणि याबाबत त्यांना प्रश्न विचारला असता त्यांचं सुद्धा हेच मत होतं की raj thackeray यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि निवडणूक येतात जातात, सत्ता येते जातात, पण माणूस म्हणून raj thackeray यांचे विचार आम्हाला कुठेतरी ऊर्जा देणारे ठरतात आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही लांबून येऊन ही ऊर्जा घेतो आणि ही ऊर्जा वर्षभर आम्हाला पूरक पुरणारी असते आणि त्याच ऊर्जेवर आम्ही जगत असतो असं सुद्धा मत मनसैनिकांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय या ठिकाणी म्हणजे या गुढीपाडव्याच्या मेळाव्यासाठी एक मनसैनिक कोल्हापूरवरून या ठिकाणी शिवाजी पार्क येथे पायी चालत आला आणि त्याने, अ, म्हणजे ही खरी शक्ती असल्याचं, ही खरी श्रद्धा असल्याचं, ऊर्जा असल्याचं raj thackeray यांनी यावेळी म्हटलं आणि त्या व्यक्तीचे, त्या मनसैनिकाचे raj thackeray यांनी आभार सुद्धा व्यक्त केले. नद्यांचा प्रश्न उपस्थित करतानाच raj thackeray यांनी, अ, सध्याची राजकीय स्थिती, महाराष्ट्रातील राजकीय गोंधळ यावर सुद्धा भाष्य केलं. त्याशिवाय जातीपातीचं राजकारण कुठेतरी थांबवा असं सुद्धा raj thackeray यांनी म्हटलंय. अ, महाराष्ट्रामध्ये म्हणजे राजकारणात इतका चिखल झालेला मी कधी पाहिला नाहीये असं सुद्धा त्यांनी नमूद केलं. याशिवाय जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर महाराष्ट्रातील सध्याची स्थिती पाहता महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न जर सोडवले तर आम्ही त्यांना नक्की पाठिंबा देऊ असं सुद्धा raj thackeray म्हणाले. आणि पण यासाठी देवेंद्र फडणवीस यांना raj thackeray यांचं सर्व ऐकावं लागेल असं सुद्धा यावेळी त्यांनी नमूद केलं. तर सध्याच्या, अ, महाराष्ट्रातील जे काही प्रश्न आहे तर, अ, आपण सामान्य जनतेला सुद्धा विचारलं होतं, त्यांनी सुद्धा म्हटलं होतं की नक्की raj thackeray कोणती भूमिका मांडतील हे आम्हाला माहिती नाहीये, पण हिंदुत्व, मराठी भाषा, Aurangzeb ची कबर, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, मराठी भाषा आणि सध्याचा, अ, सध्याची वाढत चाललेली गुन्हेगारी यावर ते बोलतील असा आशावाद सर्वसामान्य जनतेला होता. तर हा जनतेचा आशावाद कुठेतरी खरा ठरताना सुद्धा दिसला की व्हॉट्सअपवर किंवा इंस्टाग्रामवर इतिहास वाचू नका, इतिहासासाठी पुस्तकच वाचा असा सल्ला सुद्धा raj thackeray यांनी यावेळी दिलेला आपल्याला पाहायला मिळालं. सध्या राज्यभरात Aurangzeb च्या कबरीचा मुद्दा जरी, अ, सुरू असला तरी सुद्धा raj thackeray यांनी म्हटलं की Aurangzeb ची कबर ही ठेवली पाहिजे आणि लहान मुलांना, शालेय मुलांना आपण त्या ठिकाणी सहलीला घेऊन गेलं पाहिजे आणि त्या ठिकाणचा इतिहास सर्व मुलांना दाखवला गेला पाहिजे. तर अशा प्रकारे सध्या जातीय, जातीचं राजकारण न करता जातीपातीचा भेद पाडून मराठी माणूस म्हणून उभे राहा आणि तुमची प्रगती करा असा सल्ला raj thackeray यांनी दिल्याचं पाहायला मिळालं. कॅमेरामन पार्थ शिरगावकर सह किशोरी घायवट उबाळे, Time Maharashtra, दादर.